नमस्कार, मी श्रद्धा संजय हत्ते, इयत्ता नववी, जिल्हा परिषद प्रशाला सावरगाव, तालुका tuljapur, भानुदासराव जयवंतराव धुरगुडे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मराठवाडा समन्वय समिती पुणे आयोजित विभागस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्यासमोर विषय मांडतीये, He Jivan Sundar Hahe. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, जगण्यात तर शान आहे. काट्यातही झु- फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बैमान आहे, जगणे निरर्थक म्हणतो तो बैमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. माणसाला ईश्वराने दिलेली सर्वात सुंदर भेट म्हणजे हे जीवन होय, परंतु हे कळायला अगोदर ते जीवन जगलं पाहिजे. नुसता श्वास घेणे म्हणजे जीवन जगणे नव्हे, तर आपल्यासोबत इतरांचा विचार करून, इतरांना मदत करून, इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करून जेव्हा आपण हे जीवन जगू ना, तेव्हा खऱ्या अर्थाने जीवन हे सुंदर आहे असं म्हणता येईल. समाजात आपण अनेक माणसं पाहत असतो की जीवनाविषयी अनेक प्रकारच्या तक्रारी करत असतात. हे काय जीवन आहे का? अशा जगण्याला काय जीवन म्हणतात का? माझ्या जीवनामध्ये मला अमुकच मिळालं नाही, माझ्या जीवनामध्ये मला तमुकच मिळालं नाही, अशा एक नव्हे तर हजारो तक्रारी करत नकारात्मक जीवन जगणारी माणसं आपण या समाजात पाहत असतो. मग त्यांना त्यांचं जीवन सुंदर वाटणार तरी कसं? जेव्हा माणूस सकारात्मक व समाधानी वृत्तीने जगायला लागतो तेव्हा त्याच्या तोंडून आपोआपच वाक्य निघतं, हे जीवन सुंदर आहे. माणूस स्वतःच्या दुःखाने जितका दुःखी होत नसतो त्याच्यापेक्षा जास्त तो दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होत असतो. मग त्याला त्याचं जीवन सुंदर वाटत नाही. नेहमी स्वतःपेक्षा ज्याच्याकडे काही कमतरता आहे त्याच्याकडे पाहावं, म्हणजे जीवन किती सुंदर आहे याचा अनुभव तो घेऊ शकेल. ज्याच्याकडे चप्पल नाही त्याने दुःखी न होता ज्याच्याकडे पायच नाही त्याच्याकडे पाहावं, म्हणजे त्याच्या मनामध्ये आपोआपच भावना येईल, अरे देवा माझं जीवन किती सुंदर आहे, मला चप्पल नाही पण या बिचाऱ्याला तर पाय देखील नाहीत. जीवनाचं चांगुलपण हे दिसणे नाही तर असण्यावर अवलंबून असतं. जीवनात सुख आणि दुःख दोन्ही आहे म्हणूनच ते सुंदर आहे. जीवनात आनंद मौज आहे. मला सांगा, आयुष्य फक्त गोडगोडच असतं तर? म्हणजे ताटामध्ये पाच वाटे आहेत आणि पाच वाट्यामध्ये गोडधोडच पदार्थ आहेत. साखर भात, पुरणपोळी, लाडू, गुलाबजामुन, जलेबी असा बेत आहे. रोजच असा बेत. पहिल्या दिवशी फार बरं वाटेल, पण रोजच बरं वाटेल का? रोजच ते आपण खाऊ शकतो का? नाही ना. हेच हे स्ट्रक्चर आपल्या रोजच्या जीवनाला देखील लागू पडतं. सुख, दुःख, नैराश्य, संकट, आनंद, मौज या सगळ्यामुळेच जीवन जगण्याला चव आहे, आनंद आहे.
सुख जसं कायम नसतं ना, तसं दुःखही कायम नसतं. उलट सुखापेक्षा दुःख जास्त शहाणं असतं, ते आपल्याला अधिक डोळस करतं. He Jivan Sundar Hahe असं गीत आपण बऱ्याचदा ऐकलं असेल. खरंच जीवना इतकं रंगीबिरंगी, मनाला मोहून टाकणारं आणि सतत हवं हवंसं वाटणारं दुसरं तिसरं काहीच सापडत नाही. म्हणून या जीवनावर प्रेम करत जगता जगलं पाहिजे. आयुष्य हे खेळकर वृत्तीने जगलं पाहिजे. रस्त्यावरून जाताना पाय घसरून पडला तर लोक खो खो हसणार. तुम्ही देखील हसा, पडल्याचं दुःख वाटणार आहे, परंतु आपण पाय घसरून पडलो म्हणून आपण दुःखी होत नसतो. तर आपण पडल्यानंतर लोकांनी आपल्याला पाहिलं.